श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाच किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्रिस्पी खारी पुरी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाली आहे. ती प्रवासात 8 ते 10 दिवस टिकू शकते. तर तीही पुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रवा एक मोठा बाउल, तेवढाच मैदा, एक पाववाटी बेसन, मीठ चवीनुसार, तिखट आणि ओवा. कमीत कमी साहित्यात आणि छान अशी क्रिस्पी खारी पुरी बनवूया. तर रवा मी इथे घेतलेला आहे, चाळून स्वच्छ करून घेतलेला आहे परातीमध्ये. तसेच मैदाही मी इथे एक बाउल, मोठा बाउल घेतलेला आहे, तोही चाळून घेतलेला आहे. आणि बेसन एक पाववाटी, थोडंसं चवीसाठी किंवा कलरसाठी म्हटलं तरी चालेल. तर हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पूर्ण रवा आणि मैदा पूर्णपणे बेसन हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे मळण्याच्या आधी. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घालूया. तर सर्वात आधी मीठ घालूया चवीनुसार. 1 किलो खारी पुरी बनवण्यासाठी हे प्रमाण आहे. तर तिखट 1-2 चमचे, ओवा 1 चमचा छान असा मोठा. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. यात सगळे मसाले आणि पिठे सगळं तयार झालेलं आहे. आता आपण हे मळण्याची तयारी करून घेऊया. तर कडकडीत असं कडलेलं मोहन, तेलाचं मोहन ह्यामध्ये आपण घालून घेऊया. मी एक तेलाचे 2 पळी एवढे घेतलेलं आहे तेल, तेवढं बास होतं ह्या प्रमाणाला किलोच्या खारीपुरी बनवण्यासाठी. तर हे मोहन पूर्णपणे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. गरम आहे त्यामुळे चमच्याचा वापर करायचा, हाताला भाजेल त्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला ते तेलाचं मोहन व्यवस्थित असं लागलं पाहिजे, त्यासाठी आपण व्यवस्थित असं हे तेलाचं मोहन पिठाला चोळून घेऊया हातानं. तर थोडंसं थंड झालेलं आहे त्यामुळे मी हातानं करत आहे. पाहू शकता सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता थोडंसं आवश्यकतेनुसार पाणी घालून याचा एक छान असा गोळा मळून घेऊया. जेवढं लागतं तेवढंच घट्टसर असं थोडंसं हलकंसंच मळायचं, कारण ह्यामध्ये रवा आहे. कणिक भिजल्यानंतर ना ते असं छान असं घट्ट होऊ शकतं, त्यामुळं थोडंसं सैलसरच असं हे पीठ मळायचं. थोडंसं म्हणजे आपली कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं. आवश्यकतेनुसार पाणी घालून व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे मिश्रण. थोडंसं सैलसरच मळलेलं आहे, कारण रवा पाणी शोषून आणि पुन्हा हे पीठ घट्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडंसं सैलसरच मळायचं. तर हे आपलं मळून झालेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण काढून एक तासभर आपण हे पीठ व्यवस्थित असं मुरण्यासाठी ठेवून देऊया.
तर आता हे छान मिश्रण मुरलेलं आहे, याच्या लाट्या बनवून घेऊया. पाहू शकता किती छान झालेला आहे, रवा कुठेही दिसत नाही आहे या पिठामध्ये, छान असं मुरलेलं आहे. तर छान असे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊया ह्याचे. दिवाळीच्या पदार्थामध्ये हा एक वेगळा पदार्थ बनवून तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही कुठेही प्रवासाला जर जाणार असाल तर हा पदार्थ बनवून घेऊन गेला तर एक 10-12 दिवस याला काहीही होत नाही. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असे मीडियम आकाराचे छोटे छोटे गोळे आपण ह्याचे बनवून घेऊया. मैदा आणि रवा आहे यामध्ये, असे मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता पिठात घोळवून याचे छान अशा पुऱ्या लाटून घेऊया. लाटताना जरा आकसण्याची शक्यता असते रव्यामुळे मैद्यामुळे, पण दाब देऊन व्यवस्थित असं पातळसर लाटून घ्या. ही पुरी फुगू द्यायची नाही, आपल्याला ही क्रिस्पी कुरकुरीत बनवायची आहे. तर मी टोपण घेतलेल्या डब्याचं त्याच्या साहाय्याने गोल आकार असा तयार करून घेते. अशी गोल अशी तयार झालेली आहे. तर काटे चमच्याने त्याला टोचा मारून घेते, जेणेकरून ती फुगणार नाही आणि मऊ पडणार नाही. क्रिस्पी बनवायची आहे त्यासाठी. तर अशा प्रकारे मी दुसरी पुरी ही लाटून घेत आहे. मस्त असं व्यवस्थित असं लाटून घेऊया आणि टोपणाच्या साहाय्याने ही पण पुरी गोल अशी आकारात कट करूया, जेणेकरून सगळ्या पुऱ्या गोल बनतील. काटे चमच्याने अशा टोचा देऊया. तर अशा प्रकारे माझ्या तयार झालेल्या आहेत पुऱ्या थोड्याफार. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीडियम हीटवर आपण हे छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. पापड भाजायचा जो चमचा असतो तो चमचा वापरून जर तुम्ही पुरी तळली तर खूप छान होते आणि पलटायला पण व्यवस्थित सोपं जातं. त्यामुळे मी पापड भाजायच्या चमच्यानेच तळते. याला काय फुगू द्यायचं नाही आपल्याला, फक्त लालसर रंगावर क्रिस्पी अशी तळून घ्यायची. एक एकच तळायची, कडाकणी जसं तळतो तसं. अशी आपली ही पुरी बनवून तयार झालेली आहे, पाहू शकता. तर दुसरी पुरी मी तळत आहे. तेल कडक करायचं, गॅस मीडियम ठेवायचा. कडक तेल झाल्यानंतर आणि मग तळायला घ्यायचं. अशा प्रकारे क्रिस्पी कुरकुरीत अशा पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. प्रवासात 10 ते 12 दिवस टिकतात. दिवाळीच्या पदार्थामध्ये सुद्धा तुम्ही ही पुरी बनवू शकता. तर धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटू अशाच छान रेसिपीसह.